श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. डोळे बंद ठेवायचे, ताट बसायचे. मागच्या वेळेस सांगितलं होतं की जप करायला जेव्हा आपण सुरुवात करतो ना तेव्हाच ताट बसायचे आणि आल्यावरच डोळे बंद करायचे. कारण आपण काय करतो ना, नेहमी डोळे उघडे, बाहेरचं सगळं दिसतंय. जास्तीत जास्त ही भूमी सुद्धा जेव्हा मी पूर्वी म्हणायची तशी ही जी जी ही स्वामींचं घर आहे, इथेच मला स्वामींचं दर्शन पण झालंय. आणि जेव्हा 2 वर्ष सुरुवातीला इथे मठ होता तेव्हा इथे सुद्धा अक्षरशः हजारो गुरुचरित्राचे पारायण झाले. त्यामुळे तुम्हाला ते व्हायब्रेशन, महाराज ह्या घरामध्ये फिरत असतात. म्हणजे एक छोटा अनुभव सांगते की मी जेव्हा देवपूजा करायची ना, सारख्या मागे कोणीतरी आहे असं मला, आणि मला भीती वाटायची. म्हणजे आपण जर देवाचं कधी दर्शन झालं ना तुम्हाला, तर तुम्ही देवाला बघू शकणार नाही, आपली तेवढी पात्रताच नाही. मला भीती वाटायची, मी पटकन डोळे बंद करून घ्यायचे. म्हणजे बाबा आहे ना असे मागे एरझऱ्या एरझऱ्या घालताना, तर ह्या वास्तूमध्ये ना त्यांचे पावलं पडलेले आहेत, त्यामुळे ती तुम्हाला ते जाणवणार व्हायब्रेशन. त्यामुळे आलं ना तर कोणाशी बोलायचं नाही. बोलतोय ना आपण दिवसभर आठवडाभर बोलतोय, तर इथे आलेल्या वेळेचा कधीही वाटलं ना की मला घरात कसं तरी होतंय, स्वामींचं घर उघडं आहे आणि यायचंय आणि बसून घ्यायचंय, ताट बसायचंय, डोळे बंद करायचे आहे. आधी आपण प्राणायाम करणार आहोत. तर प्राणायाम येत नाही ताई आम्हाला, तर आपण साधा प्राणायाम करूया. श्वास घ्यायचा आहे, श्वास घ्या, तो श्वास तसाच रोखून धरा. 1 2 3 4, हळूच श्वास सोडायचा आहे. श्री स्वामी समर्थ. आता श्वास घेताना पण आपल्याला जप मनात करायचा, श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत श्वास घ्यायचा आहे. रोखून धरा. तो रोखून धरल्यावर पण श्री स्वामी समर्थ. बघा तुम्हाला डोक्यात मुंग्या यायला लागल्या असतील, पाठीत मुंग्या, तो अनुभव यायला पाहिजे, नाहीतर मग ह्या प्राणायामाचा उपयोग होणार नाही. परत हळूच तेलाची धार कशी सोडतो तसा श्वास सोडा. माझ्या बोलण्यात कधी पुढे मागे झालं तरी तुम्ही तो रोखून धरू नका. लक्षात ठेवा की 1 2 3 4 श्वास घ्यायचा, परत 8 म्हणेपर्यंत धरायचा आणि 2 म्हणेपर्यंत सोडायचा. मी आता अंक मोजणार. हा, सुरू करूया. 1 2 3 4, रोखून धरा. 1 2 3 4 5 6 7 8, सोडा. 1 2.
शेवटचा प्राणायाम करूया. 1 2 3 4, रोखून धरायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8, सोडा. आत्ता सांगू नका, पण मला मेसेज करा. त्याच्यावरनं तुम्ही कुठल्या चक्रामध्ये तुमची स्थिती सध्या अडकली आहे ना हे आपल्याला कळणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी. प्रयत्न करायचा की इथे जेवढा वेळ बसणार आहोत आपण ताटच बसायचं आहे. श्री स्वामी खूप असं एकदम शाळेत बसायचं नाही, पण प्रयत्न करायचा की आपला एकदम खांदे खाली सोडून द्यायचे नाही. मध्ये वाटलं दुखताय, कळ येते, वरती आपण बसायची व्यवस्था केली, वरती जाऊन बसा, पण रिलॅक्स सोडा. वाटलं मग थोड्या वेळ परत आठवण आली की सरळ बसायचंय. आणि हे घरी करायचंय, म्हणजे तुम्हाला हळूहळू याची प्रॅक्टिस होईल. हा जप अखंड चालू ठेवा. आतमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ज्यांना गेल्या वर्षी गुरुमंत्र मिळालाय, आता प्रॅक्टिस करायची की तो मंत्र अखंड गुरुमंत्र आपल्याला मिळाला. डोळे बंद ठेवायचे. श्री स्वामी समर्थ. उजवा हात पुढे करायचा आहे. उद्या अमावस्या आहे, खूप मोठी अमावस्या आहे उद्याची. तर पिवळ्या मोहरी तुमच्या हातामध्ये दिलेल्या आहे असं विचार करायचा. आणि घड्याळ कसं फिरतं आपल्याला माहिती ना, त्याच्या उलट्या बाजूने ह्या मोहरी 7 वेळा आपल्याला गगनगिरी महाराजांचा जप करायचा आणि फिरवायचा आहे. 1 मिनिट फिरवताना विचार करायचा की तुमच्या बाजूला तुमचे मिस्टर, तुमची मुलं, तुमचं घर, तुमची गाडी हे सगळे असे आहेत. आणि एक माधुरी जिथे आहे ना 5 माधुरी बसल्या आणि प्रत्येकाच्या बाजूवरनं ही नजर काढत आहे, त्यांची काय निगेटिव्हिटी आलेली आहे ना. उद्या अमावस्या आहे म्हणून आपण मोहरी घेतलेली आहे. आपण प्रत्येक वेळेस वेगळं काहीतरी साहित्य वापरतो. घरी गेल्यावर पण तुम्ही हा प्रयोग करून बघायचा. खरं खरंच्या पण मोहरी तुम्ही वापरू शकता, पण आपण मानस पूजा करतोय. डोळे बंद करायचे, हातात मोहरी घेतली असा विचार करायचा. ओम चैतन्य गगनगिरी माथाय नमः, ओम चैतन्य गगनगिरी नाथाय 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 नमः. शेवटचं ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. आपल्या कपाळाच्या इथे हात आणायचा आहे आणि तसंच मांडीपर्यंत हात खाली घेऊन जायचा आहे. आणि बाजूला असा विचार करायचा आहे की जे कळंबोलीचं गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये आपल्या सोसायटीच्या बाहेर जे गार्डन आहे तिथं त्या मोहरी फेकून दिलेल्या आहे, किंवा तुमच्या घरातल्या कचऱ्याच्या कुंडीमध्ये हात झटकायचे आहे असं विचार करायचा. गोमूत्र घेतलेलं आहे आणि आपण आपल्या जागेवर येऊन बसलो आहे. घरात हात खरोखर जेव्हा मोहरी घ्याल तेव्हा कचऱ्याच्या बादलीत टाकायच्या, खिडकीतनं बाहेर टाकायचं नाहीये. ती निगेटिव्हिटी कशाला कुणाच्या अंगावर कुणाच्या दारात टाकायची नाही, नाहीतर ते फिरून परत आपल्याकडे येणार. त्यामुळे शक्यतो कचऱ्याच्या बादलीत टाकायचं.
आता विचार करायचा आहे की डोक्याच्या केसापासनं पायाच्या नखापर्यंत माझं सर्व शरीर रिलॅक्स रिलॅक्स, शांत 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 झालं. आठवडाभर मी पळत पळत होती. मागच्या गुरुवारी इथे आली होती आणि आजचा गुरुवार, पूर्ण आठवडा झालेला आहे. काय केलंय मी ह्या आठवडाभरामध्ये? पळ पळ पळ, मुलांच्या शाळा चालू झाल्या, भाजी घे, फ्रीज, घरातली कामं, दळणं, किती मी व्यस्त होती. मी स्वतःसाठी वेळ दिला आहे का ह्या आठवड्यात? त्यामुळे हा एक तास माझा हक्काचा आहे. विचार करून करून, सगळ्यांचा विचार करत करत स्त्रियांच्या बाबतीत ना त्या वयस्कर होऊन जातात. सगळ्यांचा, मुलांना मोठं करण्यात आपल्याला कळतच नाही की लॉस काय होतं ना, की आपण म्हातारे होऊन जातं. पण तरी त्या आईला आनंद आहे की ठीक आहे, माझे केस पांढरे झालेले, मला त्रास झालाय, पण माझी मुलं सोन्यासारखी शिकली आहेत, मोठी झाली, त्यांचं कौतुक बघून आपल्याला आनंद होतो. काय भाजी करायची, दळण संपलंय, किराणा संपलाय, डोक्याचा हिशोब करता करता कलई झालेली आहे, टेन्शनने डोक्याचा भजिया म्हणतो ना आपण तसं झालंय. ते डोकं माझं रिलॅक्स रिलॅक्स, शांत शांत, कसल्याही प्रकारचे विचार, कुठलाही त्रास नाही आहे, शांत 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 झालंय, शांत शांत. माझ्या चेहऱ्याचे स्नायू वयाच्या ओघात मला कळलंच नाही कधी लग्नाला 25-30 वर्ष होऊन गेले. डोळ्यांच्या बाजूला, गालाच्या बाजूला सुरकुत्या यायला लागलाय. गालावर कधी हातही फिरवत नाही तेव्हा कळते की अरे सगळी खरबडीत स्किन लागायला लागली. त्या बाळाचे छोट्या छोट्या गालांना, मऊ मऊ गालांना हात लावत लावत माझे गाल कधी कडक होऊन गेले हे मला कळलं नाही. माझी छाती, माझं पोट, माझे हात रिलॅक्स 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 झाले. माझी संपूर्ण पाठ की ज्या पाठीवर मी दिवसभर उभी असते ती पाठ रिलॅक्स रिलॅक्स, शांत शांत, कुठलीही पाठ दुखी नाहीये. मी नेहमी सांगते की मणक्याचे, पाठीचे आजार म्हणजे हे पाठीचे आजार नसून जे आपण विचार करत असतो त्या विचारांचा त्रास आपल्या शरीरात उतरतो आणि आपल्याला पाठीचं दुखणं. त्यामुळे ज्या ज्या महिलांना पाठीचं दुखणं आहे समजायचं त्यांच्या डोक्यामध्ये विचार आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये त्रास आहे. एखाद्या डब्यामध्ये बघा पापड काही तांदूळ बसत नसता आणि आपण दाबून दाबून कसं पीठ भरतो ना, तसं आपल्या ह्या स्त्रियांच्या मनामध्ये भावना सगळ्या दुःख दाबून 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 बसवलेलं आहे. त्यामुळे ते कधीतरी उघडलं की बघा माहेरी जातो किंवा स्वामींसमोर बसतो तर आपल्या डोळ्यातनं अश्रू काय यायला लागतात ना, की कुठेतरी तो डब्बा, तो मनाची सगळी दुःख आहे ना, झरझर झरझर तो इथे आलं असं वाटतं की स्वामी तो डब्बा उघडताय आणि मनातल्या सगळ्या भावना काढून टाकताय. आपल्या माहेरी आपण स्वामींचं घर का म्हणतोय ना, आपली माऊली आपली आई आहे. इथे आल्यावर जे नवऱ्याला दुःख सांगू शकत नाही, आईला जे दुःख सांगू शकत नाही, ती दुःख इथे मोकळी व्हायला लागतात. किती गोष्टी आपण मनामध्ये मुलांच्या आहे, नवऱ्याच्या आहे, किती प्रॉब्लेम्स असतात की कोणाला सांगणार, काय सांगणार ना, बाजूच्या लोकांना आपण आपल्या नवऱ्याचा प्रॉब्लेम सांगणार की मुलांचा प्रॉब्लेम सांगणार.
तर तो आत दाबून दाबून आपली पाठ दुखायला लागते. आणि मग जेव्हा आपण स्वामींच्या मठात, स्वामींच्या घरी येतो तर ते रिलॅक्स रिलॅक्स सगळं असं वाटतं ना की ओतून द्यावं, महाराजांना सगळी दुःख सांगून द्यावी. इथून जाताना रिकामं रिकामं ते वाटतंच आपल्याला रिकामं, कारण सगळ्या दुःखाचा डबा आपण इथे रिकामा केलेला असतो.